हा प्रकल्प आपल्याला जो करायचा आहे तो प्रत्येक घरामध्ये वापरल्या जाणाऱ्या सौंदर्य प्रसाधनांना आणली जाणाऱ्या सौंदर्य प्रसाधनाच्या संदर्भात प्रकल्प करायचा आहे. सौंदर्य प्रसाधनं म्हणजे अनेक प्रकारची सौंदर्य प्रसाधनं घरामध्ये स्त्रिया आणि पुरुष वापरत असतात. सौंदर्य प्रसाधनाचा आरोग्य, आर्थिक, पर्यावरण दृष्टीय काही फायदा तोटा तसंच रासायनिक घटक या बाबींचा समावेश तुमच्या प्रकल्पामध्ये आला पाहिजे. अनेक सौंदर्य प्रसाधनं घरामध्ये आणली जातात, त्याची एक यादी पहिल्यांदा आपण बनवू शकतो. घरात कोणकोणत्या प्रकारची सौंदर्य प्रसाधनं आणली गेली आहेत, सौंदर्य प्रसाधनं आणताना जाहिराती पाहून आणली का डॉक्टरांनी सांगितली म्हणून आणली का इतरांची ऐकून आणली आहेत, सौंदर्य प्रसाधनांचा चांगला परिणाम झाला का, झाला असला तर कोणता परिणाम झाला हे त्या व्यक्तींना तुम्ही विचारू शकता कुटुंबातील. सौंदर्य प्रसाधनांचा काही वाईट परिणाम झाला का किंवा काही झाल्याचं माहीत आहे का, कोणत्या प्रकारे होतो, त्वचेवर रॅश आली किंवा आणखी काही त्याच्यामध्ये आपल्याला पाहावयास मिळू शकेल. सौंदर्य प्रसाधनावर महिन्याला किंवा वर्षामध्ये किती खर्च होत असतो याच्या संदर्भात पण आपल्याला माहिती मिळवता येऊ शकेल. त्याचबरोबर ही सौंदर्य प्रसाधनं कशी तयार करतात त्याची माहिती पुस्तकातनं, नेटवरनं किंवा इतर ठिकाणावरनं मिळवावी लागेल, ती तुमच्या प्रकल्पामध्ये आली पाहिजे. त्याचबरोबर सौंदर्य प्रसाधनं आयुर्वेदिक असली तर इतर कोणती रसायनं त्यात वापरलेली आहेत का सपोर्टिव्ह किंवा ॲडिशन करून, तर ती त्याच्यामध्ये घेतली पाहिजे. अशी रसायनं बालकांना किंवा मोठ्यांना घातक आहेत का हेही आपल्याला पाहता आलं पाहिजे. आणि सौंदर्य प्रसाधनं घरी तयार करता येतात का, कोणती सौंदर्य प्रसाधनं घरात तयार करून वापरली आहेत का हेही त्या कुटुंबाला तुम्ही विचारू शकता. सौंदर्य प्रसाधनांना एक्सपायरी डेट असते का, एक्सपायरी डेट नंतर वापरलेल्या सौंदर्य प्रसाधनाचा काय परिणाम होतो का, सौंदर्य प्रसाधनं अशी जर वापरली गेली तर त्याचा काही आरोग्यावर परिणाम झालेला आहे का. एक नमुना आणि तक्ता तुम्ही वाढवू शकता किती पण. एक उदाहरण साधं आहे, आपल्याला असा तक्ता तयार करावा लागेल आणि साबण त्यातला घटक कोणकोणत्या कंपन्याचे साबण आहेत, प्रति किलो किंवा प्रति लिटर दर काय आहे त्याचा, लिक्विड साबण आहे तर त्याचा दर काय असेल, फेस पावडर, तेल, शॅम्पू, टूथपेस्ट कोणत्या प्रकारच्या वापरतात, फेस क्रीम आहे, लिपस्टिक आहे, डिओ आहे, काजळ आहे, ओठाला लावायच्या अजून काही गोष्टी असतील किंवा त्वचेला लावायच्या काही सौंदर्य प्रसाधनातल्या गोष्टी असतील, नेलपेंट असेल, या सगळ्यांच्या मध्ये असणारे घटक आणि त्यांच्या कंपन्या कोणत्या आणि प्रति किलो त्याचा दर काय हे आपल्याला काढायचं आहे. सौंदर्य प्रसाधनाचा वापर झाल्यानंतर त्या ट्यूबचं काय करतात, त्या बाटल्यांचं काय करतात, ते कंटेनर, रॅपरची विल्हेवाट त्या व्यक्ती कशा लावतात, कुठे लावतात आणि त्याचा काय पर्यावरणाचा प्रश्न निर्माण होतो का हेही बघावं लागेल आपल्याला. आणि तुम्हाला काही जर सौंदर्य प्रसाधनाविषयी प्रश्न पडलेले असतील तर ते पण तुम्ही त्याच्यामध्ये विचारू शकता. तुमच्या प्रकल्पामध्ये काही फोटो किंवा काही रॅपर किंवा काही जाहिरातीचा वापर केला तर तुम्हाला त्याचा वापर करता येऊ शकेल.